श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझे यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहावी, घरामध्ये लक्ष्मी माता टिकून राहावी, त्याचबरोबर आपल्यावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर व्हावं यासाठी तो अनेक प्रयत्न करत असतो, मेहनत करत असतो. परंतु काही केलं तरी देखील त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत नाहीत. त्याच्या कुटुंबामध्ये पैसा टिकून राहत नाही. सतत काही ना काही गोष्टीवरून वादविवाद, कलह, भांडणं होत असतात. हे सर्व दूर करण्यासाठी तो अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो, तरी देखील त्याला काही फळ प्राप्त होत नाही. आणि अशाच आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, त्याचबरोबर आपल्यावरची जी संकट असतील, दारिद्र्य असेल तर ते दूर करण्यासाठी असाच एक आपल्याला साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे आणि हाच उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्याला शनिवारी कुत्र्याला एक वस्तू मी जी सांगणार आहे तर ती खायला घालायची आहे आणि ही वस्तू खायला घातल्यानंतर आपल्याला एक मंत्र देखील बोलायचा आहे. आता ही कोणती वस्तू आपल्याला या शनिवारी कुत्र्याला खाऊ घालायची आहे, त्याचबरोबर कोणता मंत्र आपल्याला बोलायचा आहे हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आठवड्याचे वार आहेत सात आणि हे वार कोणत्या ना कोणत्या देवाला समर्पित आहेत. त्यापैकीच एक वार म्हणजे शनिवार. हा वार शनिदेवा यांना समर्पित केलेला वार आहे. आणि या शनिवारी जर आपण शनिदेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी जर काही छोटे छोटे उपाय जर केले तर शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. तर या शनिदेवांचे वाहन आहे कुत्रा. काळ्या रंगाचा कुत्रा हे शनिदेवांचे वाहन आहे. जर तुम्ही मी ज्या वस्तू सांगणार आहे तर या वस्तू जर या शनिवारी जर कुत्र्याला खाऊ घातल्या मग तुम्ही काळ्या रंगाच्या कुत्र्याला खाऊ घालायच्या आहेत. जर तुम्हाला जर काळ्या रंगाच्या कुत्र्याला जर ही वस्तू खाऊ घालणं शक्य झालं नाही तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या घातलं तरी देखील चालेल. तर तुम्ही जर हा उपाय केला तर शनिदेव तुमच्यावर प्रसन्न होणार आहेत. कुंडलीमध्ये कधीकधी काही ग्रह हे अशुभ स्थानी असतात आणि हे अशुभ स्थानी असलेले ग्रह आपल्या जीवनात अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी निर्माण करत असतात. आणि विशेष करून तुमच्या कुंडलीत जर शनिग्रह अशुभ स्थानी जर असेल तर त्या घरामध्ये सतत भांडणं, कलह, आजारपण, वादविवाद किंवा नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये सतत अडचणी येणे, उद्योगधंदे बंद पडणे आणि घरामध्ये हळूहळू दारिद्र्य येण्यास सुरुवात होणे अशा प्रकारच्या समस्या आपल्याला दिसून येतात.
आणि हे सर्व समस्या या अडचणी दूर करण्यासाठी आपण या शनिवारी जर हा अत्यंत प्रभावशाली, साधा सोपा परंतु प्रभावी असा उपाय जर केला, म्हणजेच या कुत्र्याला जर आपण एक छोटीशी वस्तू जर खाऊ घातली तर आपल्याला या समस्यातून मुक्ती मिळू शकते. तर आता आपल्याला ही कोणती वस्तू खायला घालायची आहे जी की आपल्या कुंडलीतील शनीची गती वाढवेल आणि खूप लवकर आपल्यावरची जी शनीची साडेसाती असेल किंवा महादशा असेल तर त्यापासून आपल्याला मुक्ती मिळेल. घरातील आजारपण दूर होऊन आपल्या घरामध्ये सुखशांती निर्माण होईल. हा उपाय जरी सोपा असला तरी देखील प्रभावी आहे. त्यासाठी आपल्याला शनिवारी ज्या वेळेला आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये भाकरी किंवा जवा ज्या वेळेला चपाती बनवत असू तर ती आपल्याला एक जी पहिली जी चपाती असेल किंवा भाकरी असेल तर ती आपल्याला एक गाईसाठी काढून बाजूला ठेवायची आहे. आणि जी शेवटची जी चपाती असेल किंवा भाकरी असेल तर ती या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. तर हे जे आपण आता ही भाकरी असेल किंवा चपाती असेल तर जी आपण गाईला जी चपाती खाऊ घालणार आहोत, भाकरी खायला घालणार आहोत, तर त्याच्यावरती आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि त्याच्यावरती चिमूटभर हळद मिसळायची आहे आणि ती आपल्याला या गाईला खाऊ घालायची आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो आणि त्यामुळं आपण जर हा उपाय या शनिवारी जर केला तर आपल्यावरची सर्व संकट दुःख दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. हे गाईला खाऊ घालत असताना आपल्याला गाईची पूजा देखील करायची आहे, गाईची सेवा देखील करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गोमातेला ही जी भाकरी आहे, चपाती आहे, ही चण्याच्या डाळीसह तर ती खाऊ घालायची आहे. गाईला, गोमातेला आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्यावरची सर्व संकटं दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आता ही जी शेवटची चपाती किंवा भाकरी आपण जी ठेवलेली आहे तर त्याला आपल्याला मोहरीचं जे तेल असतं तर ते तेल थोडंसं आपल्याला लावायचं आहे. कारण जर आपण जर जास्त तेल लावलं तर हे जे कुत्रं आहे तर ते वासामुळं हे जी भाकरी आहे किंवा चपाती आहे तर ती खाणार नाही. त्यासाठी आपल्याला अगदी थोडंसं हे जे मोहरीचं तेल आहे तर हे तेल आपल्याला या चपातीवर किंवा या भाकरीवरती लावायचं आहे. आणि याच्यावरती आपल्याला एक चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. ही हळद या चपातीवरती आपल्याला पसरवायची आहे. त्यानंतर आपण ही जी ज्या वेळेला भाकरी किंवा चपाती बनवत असतो तर या कणक्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही. बिना मिठाची आपल्याला अशा प्रकारे ही चपाती बनवायची आहे. त्याच्यावरती आपल्याला हे मोहरीचं तेल लावायचं आहे, अगदी थोडंसं लावायचं आहे, नावापुरतं आपल्याला लावायचं आहे आणि त्यावरती आपल्याला हळद लावायची आहे. आणि अशा प्रकारे ही जी भाकरी आहे तर ही चपाती आहे तर ही आपण दिवसभरात कधीही या कुत्र्याला खाऊ घालायची आहे. परंतु ही खाऊ घालत असताना सकाळी बारा ते साडेबारा हा जो वेळ आहे, टाईम आहे, तर हे सोडून आपल्याला कधीही खाऊ घातली तरी देखील चालू शकते.
त्यानंतर हे जे कुत्रं आहे तर हे कुत्रं हे कालभैरवाचं वाहन आहे. ज्याप्रमाणे शनिदेवाचं वाहन आहे त्याचप्रमाणे कालभैरवाचं देखील हे वाहन आहे. त्यामुळं मी जो मग तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे तर तो मंत्र आपल्याला या कुत्र्याला भाकरी खाऊ घालत असताना म्हणायचा आहे. अगदी छोटासा मंत्र आहे तर तो मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजेच ओम भ्र कालभैरवाय नमः या मंत्राचा आपल्याला जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. आणि जर तुम्हाला यावेळेला कुत्र्याची जर सेवा करायला जमणार असेल म्हणजेच कुत्र्याला हळदी कुंकू अक्षदा व्हायला जर जमणार असतील, कुत्र्याच्या चरणावरती जर आपल्याला पाणी घालायला जमणार असेल तर अतिशय उत्तम होईल. आणि हे जर काही शक्य जरी झाले नाही तरी तुम्ही देखील ही जर भाकरी आणि ही जर चपाती खाऊ घातली तरी देखील चालेल. परंतु हे खायला घालत असताना आपल्याला या महामंत्राचा जप अवश्य करायचा आहे. ओम भ्र कालभैरवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा शक्य होईल तितक्या वेळा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर आपण आपल्या घरी यायचं आहे. घरी येत असताना देखील आपल्याला जास्तीत जास्त वेळा या मंत्राचा जप करत राहायचं आहे. या आपण जी सेवा केलेली आहे तर ही सेवा आपण पूर्णत्वास जाण्यासाठी कालभैरवाला आणि शनिदेवाला प्रार्थना करायची आहे. त्याचबरोबर तुमच्या जर जवळपास एखादं शनिदेवाचं म जर मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील तुम्ही पूजा शनिदेवांची देखील पूजा करू शकता. परंतु जर हा जर उपाय मी जो सांगितलेला आहे म्हणजेच या कुत्र्याला काळ्या कुत्र्याला खाऊ घालायचे आहे. जर तुम्हाला जर काळा कुत्रा जर मिळाला नाही तर तुम्ही कोणत्याही रंगाच्या खा कुत्र्याला खाऊ घातला तरी जे देखील चालेल. आपण जो उपाय करत आहोत तर तो उपाय किती श्रद्धेने आणि किती मनापासून करत आहोत हे महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अगदी मनापासून आणि श्रद्धेने जर उपाय केला आणि मी जो हा मंत्र सांगत आहे तर तो मंत्र जर तुम्ही दर शनिवार अगदी मनापासून बोललात आणि जर तुम्ही या कुत्र्याची जर सेवा केली, कुत्र्याला मी जे सांगितल्याप्रमाणे जर एखादी चपाती खाऊ घातली, त्याचबरोबर गोमातेची देखील आपण सेवा जर केली तर गोमातामध्ये जे असणारे तेहतीस कोटी देवी देवता आहेत तर ते देखील तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणार आहेत. भगवान श्री हरिविष्णूंची तुमच्यावरती कृपा राहणार आहे आणि शनिदेवांच्या कृपेनं देखील तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. तुमच्या मागे जी शनीची साडेसाती आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आपल्याला दर शनिवारी करायचा आहे. मग तुम्ही पाच शनिवार करू शकता, सात शनिवार करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तितके शनिवार तुम्ही हा उपाय करायचा आहे. तुम्ही जर हे उपाय करायला सुरुवात केली तर तुम्हाला अगदी दोन ते ते तीन शनिवार शनिवारमध्येच याचा फरक जाणवणार आहे आणि यामुळे तुमच्या सर्व शनीच्या कृपेनं इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत. जर मी तुम्हाला हा जो मंत्र सांग ओम भ्र कालभैरवाय नमः या जर महामंत्राचा तुम्ही जास्तीत जास्त वेळ जप केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, घराची भरभराट होणार आहे. शक्य असेल तर घरातील कुटुंबातील सर्व व्यक्तींनी जर या शनिवारी या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. तुम्ही जास्तीत जास्त वेळा या मंत्राचा जप करायचा आहे, कुत्र्याची सेवा करायची आहे, गोमातेची सेवा करायची आहे आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर असा हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली असा उपाय तुम्ही या येणाऱ्या शनिवारपासूनच करायला सुरुवात करा. नक्की पहा, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. शनीची साडेसाती तुमच्यावरची दूर होईल. घरातील आजारपण, दुःख, दारिद्र्य, विघ्न जे घरामध्ये वादविवाद होतील तर ते सर्व दूर होण्यास यामुळे नक्कीच मदत होणार आहे. त्याचबरोबर घरामध्ये पैसा देखील टिकून राहण्यास मदत होणार आहे. तर अशी आपली आजची ही माहिती. आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.